आपण MIDCचा प्रश्न सोडू. हा माझा आजच्या सभेच्या निमित्तानं तुम्हाला शब्द आहे. मित्रांनो, आपल्या इथं वेगवेगळे प्रश्न आहेत. मुळात MIDCचा प्रश्न आहे. मी ते खातं आहे आमच्या उदय सामंतकडं, त्याच्याबद्दल तिथं MIDCचे CEO आहेत. उद्याची आचारसंहिता संपू द्या. मला 4-5 वेगवेगळ्या जागा तुम्ही सुचवलेल्या आहेत. कुणी उतरवलीची जागा सुचवलेली आहे, कुणी आणखीन कुठली जागा सुचवलेली आहे. मित्रांनो, MIDCला जरा जास्त जागा लागते. मला कुठल्या पट्ट्यामध्ये जिथं लोक शेतीवाडी करत नाही आणि ते जमीन खुशीनं देतील त्यांना मोबदला आम्ही चांगला देऊ. ती जमीन घेतल्यानंतर त्यांना काही पटीमध्ये मोबदला देऊ, जेणेकरून त्यांना दुसरी जमीन चांगली घेता येईल. ह्या प्रकारचं काम आम्ही महायुतीच्या मार्फत करू. आम्ही पण शेतकरी, आम्ही शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणारी माणसं नाही.